नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला एक छानपैकी मस्त रेसिपी दाखवणार आहे, लहान मुलांना आवडते ती. बघा आता मी काय म्हणते याच्यावरून तुम्ही ओळखाल. आपडी थापडी गुळाची चिपडी, मुलांना आवडते बेसन पापडी. आज आपण बेसन पापडीची रेसिपी बनवणार आहोत. तर चला स्वयंपाकघरात आणि सामान आपण बघूया. कढईत मी तेल ठेवलं आहे आणि मी हे इथे बेसन घेतलं आहे. आता मी सगळी मापं सांगते, ती जर तुम्ही लक्षात घेतली तर तुमची बेसन पापडी खूप छान होईल. तर या कपाने मी दोन कप बेसन घेतलं होतं, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मुलांना नाही आवडत ओवा बिवा तर नाही टाकायचं, तर आपण काय करू, बेसनाच्या हिशोबाने आपण हे मीठ आपण टाकतोय. बेसनाच्या हिशोबाने मीठ टाकलं, त्याच्यातच आपण हा सोडा एक चमचा टाकतोय आणि त्याच्यातच आपण हिंग टाकतोय, ठीक आहे. आता हे सगळं टाकून घेतलंय. काय करायचं, अर्धाच कप पाणी. आता हे पाणी मी तुमच्यासमोर मोजते, बरोबर मी अर्धा कप पाणी घेतलंय. आता मी या पाण्यामध्ये तेल टाकते. अर्धाच कप तेल आपल्याला घ्यायचं आहे. हे जे आहे हे आपल्याला यात मिसळायचं आहे. बेसन चाळून घ्यायचं, बिना चाळल्याचं बेसन अजिबात घ्यायचं नाही. बेसन चाळलं की त्यात हवा भरते आणि ते हलकं होतं. आता हे आपण यात टाकूया. आता हे भिजवायचं कसं, याला एका डायरेक्शनने फिरवून तुम्ही भिजवा, तुमचं हे पीठ खूप छान होतं. आत्ताच याचा खूप छान वास सुटला भिजवल्यावर. इतकी छान पापडी होते, काही त्याला वेळ लागत नाही त्या पापडीला व्हायला. अक्षरशः पंधरा ते वीस मिनिटाची रेसिपी आहे. तयारी मात्र आधी पाहिजे. तयारी अशी पाहिजे की बेसन चाळलेलं पाहिजे, तेल काढलेलं पाहिजे, साचा तयार पाहिजे.
एखाद चमचा दोन चमचे पाणी टाकून याला मी थोडंसं नरम करून घेणार आहे. नाही तरी चालेल, पण थोडंसं नरम आपण करून घेऊया. आणि हे तळायचं कसं हे पण सांगते. हलवाई लोक याच्यामध्ये पापडखार टाकतात. तुम्ही पापड करायसाठी आणला असेल तर अंदाजाने तुम्ही पापडखार टाका, पण आपला घरा खायचा सोडा साधारणपणे आपण भज्यांमध्ये वगैरे घालतो, त्यामुळे तो खायचं पचवायची सवय असते, तर आपण तो खाऊ शकतो, तुमची मर्जी. बेसन चाळून घेतल्यामुळे खूप छान पटकन त्याच्यात कुठे गाठी बिठी न होता छानपैकी हे भिजल्या गेलं. खूप आपल्याला पातळ नाही भिजवायचं आहे आणि खूप घट्टही पण नाही भिजवायचं आहे. आता बघा मी यात पाणी टाकते थोडंसं. साधारणपणे हे दोन चमचे पाणी मी घातलं तुमच्यासमोर. याला थोडं लूज करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप गरम तेलात तळली पापडी जळून जाईल, कोंबट तेलात तळली पापडी खूप तेल पिल, खूप तेल पिल. तर म्हणून तेलाचं टेम्परेचर किती पाहिजे ते पण मी तुम्हाला आता दाखवते. मी थोडं याला मऊसूत करून घेत आहे. थोडंसं अजून दोन चमचे पाणी. मी हे मळते आणि दाखवते तुम्हाला. आता बघा हे असं मळलेलं आहे मी. आणि आता आपण काय करूया, हे जे पीठ आहे ना हे आपल्याला थोडं लूज पाहिजे होतं, आपण थोडं लूज केलं. थोडासा मी तेलाच्या याच्यात हात घालते आणि हे आपण छानपैकी एकत्र करून त्याचा चोपडा गोळा करून घेऊ. बघा छान झाला हा, अगदी जसा पाहिजे तसा मौसूत, पण ओला नाही, गिजगा नाही. मौसूत होऊन सुद्धा जसं पुरणाच्या पोळीची कणिक असते ना त्याच्यापेक्षाही थोडंसं मऊ. तेल लावल्यामुळे आता हा गोळा आपल्याला हँडल करायला खूप सोपा झाला. आता मी हा गोळा काढते. बघा याच्यात हवा आहे, दिसत असेल तुम्हाला. हे मी याच्यामध्ये साच्यामध्ये हे भरून घेते कारण माझा हात खराब आहे.
किती मोकळी मोकळी हवा यात दिसते आपल्याला. बघा आपलं हा खूप छान हे मळलं गेलं. अगदी म्हणजे असं एअरी तर झालंच आहे, हलकंही झालं आहे, एअरी झालं आहे. आणि आता आपण याच्यात हे भरलं आहे. याच्यात या साच्यामध्ये आपल्याला हे नको आहे, गॅप नको, नाहीतर ती पापडी पडत नाही. मी आता कढईखाली गॅस लावते. थोडासा गोळा मी काढून घेते इथे, कारण मला बघायचं आहे तेल किती तापलं ते, तेवढ्यासाठी. आणि तेल तापलं की तुम्हाला दाखवते मी, आणि मग आपण आपली पुढची प्रोसेस करूया. मी हा पहिला एक त्याच्यात टाकून पाहिलं तर ते थोडंसं जरा लवकर वर नाही आलं. आपल्याला कसं पाहिजे हे बघा, हे असं पट्टदिशी वर यायला हवं आहे. तर आता आणि हे आपल्याला मग तसंच ते तळून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत झालं आहे ते, ते तळलेलं पलटवून घ्यायचं. छान याचा खमंग वास सुटला. हे बघा, आता मी यात पापडी घालते. माझा तो साचा नीट लागलेला नाही आहे, साचा बसवून घेते आधी नीट. ही टाकते मी. साचा नीट लावून घेते. मग साचा लागल्याबरोबर पापडी छान झाली. थोडंसं हिला आपण खाली करूया. छान तळून वर आली आहे. आणि आपला मगाशी तुकडा पडला होता हे बघा, छान कुटकुटीत झालाय. आता या पापडीला आपण थोडंसं पलटवून घेऊया. गॅस सिम हवा, गॅस अजिबात मोठा नको. सिम गॅसवरच माझं पापडी तळणं चाललंय.
आपली ही कणिकच खूप छान भिजली, म्हणजे बेसन खूप छान भिजलं आज. ही पापडी छान पंधरा दिवस वीस दिवस टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही पाहिलं असेल आता हे बुडबुडे थांबले. सिम गॅसवरच तळायचं, जास्त अजिबात तळायचं नाही. आपल्या पापडीला रंग खूप सुंदर आला आहे. मी पापडी एकदा पलटवून मग काढून घेते. बुडबुडे पूर्णच थांबलेले आहेत. ही पापडी मी काढून घेते आता, कारण तेल यायला नको आहे. आता पुन्हा बघू शकताय तुम्ही किती सुंदर ही पापडी आपली होते. गॅस माझा सिम आहे, लक्षात ठेवा, अजिबात मोठा केलेला नाही. पापडी तळून घेते, दाखवते तुम्हाला. आपली पापडी तळून झालेली आहे. ही पण पापडी मी काढणार आहे. माझ्या हा साचा छोटा आहे, या साच्यामध्ये माझी ही एवढी पापडी झालेली आहे. हे मी गॅस बंद करत आहे आणि ही काढून घेते. तुम्हाला मला हे दाखवायचं होतं. मी ही पापडी तळली तर पेपरवर बघा किती तेल आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात पापडीला जास्त तेल राहिलेलं नाही. हे जे तेल त्याच्यावर आहे ते आपल्या झाऱ्याचं तेल आहे. आता ही पापडी याचे हे तुकडे बारीक बारीक, आणि हा तुकडा मी तोडते. हं? हे तुकडे मी खाऊन दाखवते.
खुसखुशीत चुरचुरीत, थंड झाली अजून ती मस्त होणार. तुम्हाला ही बेसन पापडीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. अतिशय साधी, आज मी यामध्ये ओवा टाकलेला नाही, हळद टाकली नाही. पहिली, दुसरी, तिसरी, के जी वन, के जी टूची मुलं ओवा घातलेली पापडी खायला मागत नाही. या पापडीची चव इतकी स्वादिष्ट आहे, मी आता हे थोडीशी खाल्ली तरी मला असं तोंडाला पाणी सुटल्यासारखं वाटतंय. इतकी छान ही पापडी झाली आहे आणि ही पापडी दीड ते दोन महिने छान टिकते. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी खूप शांततेने पाहिली.